चला तर आज आपण बघूया मसूर डाळीची आमटी. अगदी बनवायला साधी सिंपल आहे. इथे मी कांदा चॉप करून घेतला आहे, टॅमॅटो आणि 2 मिरच्या बारीक करून घेतल्यात. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यानंतर बघा इथे मी कांदा, टॅमॅटो, मिरची, कढीपत्ता सर्व टाकलेला आहे. तेलामध्ये मस्त फ्राय करून घेत आहे 2 ते 3 मिनटं व्यवस्थित. आता त्यामध्ये थोडंसं आपण चटणी, हळद, मीठ, बघा हळद आणि थोडीशी चटणी, मीठ, सर्व व्यवस्थित आपण सगळं मसाले ॲड करून घेऊया. आम्ही कमी तिखट खातो त्याच्यामुळे मी चटणी कमीच तिखट टाकत आहे आणि थोडंसं वरून मीठ घालणार आहे आणि पुन्हा एकदा छान पद्धतीने असं हलवून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने साधी सिंपलच रेसिपी आहे, बनवायला अगदी पटकन होऊन जाते. जर आपल्याला कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल, कधी आपल्याला करायची इच्छा नसेल तर असं पटकन सिंपल असं बनवून द्यायचं. मसूरची डाळ घ्यायची, मिक्सर कुकरला 2-3 शिट्ट्यामध्ये शिजून जाते ती. मी ती शिजून ठेवलेली आहे. बघा पाणी वगैरे सर्व ॲड केले मी असं आणि ह्या पद्धतीने थोडंसं आम्हाला जास्त क्वांटिटी हवी म्हणून मी पाणी जास्त टाकलेलं आहे. तुम्ही तुम्हाला हवं तसं क्वांटिटीनुसार पाणी टाकू शकता. ठीक आहे ना असं पाहू शकता तुम्ही छान प्रकारे इथे उकळी आलेली आहे. असं छान 2 ते 3 मिनटं छान अशा उकळी येऊन द्यायची. बघा असं छान मी हलवूनही घेतलेलं आहे. या पद्धतीने असं करून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनटं तुम्ही छान उकळून दिलं ना किती पटकन शिजून जाते. आणि या खायला मस्त मजेत राहा. Thanks for watching.